हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड त्यांना श्री स्वामी समर्थ. तर वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि मी लागलेले आहे स्वयंपाकाला. तर मी अशी एकदम छान अशी भन्नाट रेसिपी आज करणार आहे, तेच तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला म्हणलं शूट करूयात, एवढी छान रेसिपी करत आहे. तर ही रेसिपी मला खूप आवडते खायलासुद्धा आणि बनवायलासुद्धा, म्हणून मी करत असते कधी कधी. जर भाजी करायचा सुद्धा कंटाळा आला तर तरी आपण करू शकतो. खूप छान सोपी आणि खायला अशी चवदार आहे. तर सगळ्यात आधी मी त्याच्यासाठी आपली तूर डाळ आहे ती मस्त शिजत घालून दिलेली आहे कुकरमध्ये आणि त्यानंतर सगळं जे आपल्याला मटेरियल लागणार आहे त्याच्यात टाकायला ते मी कापून घेतलेलं आहे. आणि इथं पीठ भिजून घेणार आहे मी मस्त चवीनुसार मीठ टाकून. तर आपण करणार आहोत आज मस्त वरण चकुल्या. तर वरण चकुल्या म्हणतात, कोणत्या कोणत्या भागात काय काय म्हणतात काय माहिती, आमच्याकडे तर हेच म्हणतात. तर ते मी आज करणार आहे. आणि त्याच्यात थोडासा असा ओवा बारीक करून हातावरच तो टाकून दिलेला आहे, म्हणजे त्याच्याने चव अजून वाढून जाते. आणि छानपैकी असं लुसलुशीत पीठ भिजून घेतलेलं आहे. आणि इथं मी कोथिंबीर कट केलेली आहे, थोडा कढीपत्ता, थोडा एक मस्त टोमॅटो आणि आपली जी लोंगी मिरची असते लहान ती मी इथं कट करणार आहे. मी ती जाड मिरची असते ती टाकली की मग थोडं स्वाद येत नाही, म्हणून भाज्यांना किंवा असं कशाला पण मी लोंगीच मिरची वापरत असते. फक्त तळायच्या असल्यात की मी मग थोडी जाड मिरची असते ते मी वापरत असते. तळायला जाड मिरची छान लागते आणि असं भाज्या वगैरेमध्ये सगळ्यांमध्ये टाकायला आपले लोंगी मिरची छान राहते. तर डाळ मस्त अशी शिजून गेलेली आहे खूप छान. आणि त्यानंतर असं थोडं मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, कारण आपल्या ज्या वरण चकोल्या आहेत त्या मस्त अशा मोकळ्या मोकळ्या शिजल्या पाहिजे आणि छान असं भारी झाल्या पाहिजे, म्हणून मग पातेलं थोडं मोठं घेतलं आणि त्यात थोडं तेल टाकलं. तेल थोडं कमीच टाकलं, थोडं कमी कमी तेल खाल्लेलं चांगलं. <clears throat> तुम्ही बघू म्हणजे ऐकू शकता माझा गळासुद्धा खराब झालेला आहे, आवाज येत असेल असा खराब, सर्दीसुद्धा झालेली आहे. आणि त्यात मस्त जिरे राईची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता, जिरे राई, मिरचीची फोडणी देऊन त्यात मस्त आपला जो टोमॅटो आहे तो मस्त फ्राय करायला टाकून दिलेलं आहे. आणि टमाटर जोपर्यंत फ्राय होत नाही तोपर्यंत मस्त हलवून राहायचं आहे, मस्त छानपैकी असा लालसर होईपर्यंत. त्यानंतरनं थोडे हळद टाकलेले आहे. हळद मी लगेचच टाकून देते, वरून टाक टाकण्यापेक्षा लगेच त्याच्यात मी टाकून देते. आणि त्यानंतरनं जी आपली डाळ शिजलेली होती त्यात मी थोडं पाणी घातलेलं होतं. सगळी डाळ अशी मोकळी करून घेतली, म्हणजे कुकरला लागून राहत नाही पाणी टाकल्याने. आणि त्यानंतरनं मस्त पातेल्यात सगळी डाळ जी आहे ती ओतून घेतली आणि हलवून घेतली. त्यावर मस्त कोथिंबीर टाकली. कोथिंबीरने एक अशी छान चव येते, कोणत्या पण भाजीत असू देत कशात पण असू देत, कोथिंबीरशिवाय मला तर भाजीच छान लागत नाही. पण राहिली तर टाकते, नाही राहिली तर काय करू शकतो आपण. तर कोथिंबीर जास्त राहिली तर मी जास्तच वापरत असते भाज्यांनासुद्धा. <clears throat> गळा माझा खराब झालेला आहे, आवाज थोडा मोकळा येत नाही आहे सर्दी झाल्यामुळे. तर जे आपण डाळ वगैरे टाकलेलं ते मी मस्त असं उकळायला ठेवून दिलेलं आहे. आणि आपलं डाळ उकळेपर्यंत मी इथं पूर्ण अशी पोळपाटपर्यंत चपाती लाटून घेणार आहे. आणि चपाती लाटताना तेल वगैरे आपल्याला काहीच लावायचं नाही आहे, पूड वगैरे काहीच करायचं नाही आहे, सरळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना आपण शंकरपाळे करतो तसे शंकरपाळ्या टाईप आपल्याला थोडे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे, पूर्ण चपातीचे कट करून घ्यायचे आहे. मस्त तुम्ही त्रिकोण पण करू शकता, सरळ पण करू शकता, कसं पण करा, मस्त तुम्हाला जो आकार आवडेल त्याच्यात तुम्ही करू शकता. तर मी असं सरळ पण करते आणि त्रिकोण पण करते. तर आपली डाळ मस्त अशी उकळायला लागलेली होती आणि त्यात लगेच मी तोपर्यंत आपले कट केलेले काप एक एक करून सगळे टाकून देत आहे. म्हणजे कमी गॅस करायचा थोडा आणि एक एक पोळी लाटायची आणि टाकत राहायचं, एक एक पोळी लाटायची आणि टाकत राहायचं. आपल्या चार पाच पोळ्या होईपर्यंत मस्त असं ते शिजून जातं. बंद करायचं नाही, म्हणजे लाटली का लगेच टाकायचं, लाटली का लगेच टाकायचं. आणि गॅस थोडा कमीच राहून द्यायचा आणि मध्ये मध्ये बघत पण राहायचं की खाली लागली का नाही. म्हणजे खाली जे पातेलं असतं त्याचं बूड, काही काही पातेल्यांचं बूड पातळ असतं आणि आपलं जे असतं वरण वगैरे ते असं खाली लागून जातं. म्हणून मध्ये मध्ये आपलं आपण चाळलंसुद्धा पाहिजे, चाळत राहिलं पाहिजे. आणि ते चकलंसुद्धा मग एकमेकांना लागत नाही, मोकळ्या मोकळ्या अशा मस्त छानपैकी शिजतात. असं मधून मधून हे असं चाळून बघितलं तर. आणि दुसरी चपातीसुद्धा माझी लाटून झालेली होती. त्याच्या अगोदर मी सगळं मोकळं मोकळं करून घेतले डाळ वगैरे. आणि त्याच्यानंतर ना काप करायला घेतले आणि सासूबाई येऊन उभ्या राहिल्या होत्या. त्यांनी कधी केलेलं नव्हते ही रेसिपी, म्हणून त्या बघत होत्या कशी करतेस असं, म्हणून मम्मी करायची म्हणून मी करते इथं. मम्मी आमची खूप करायची आणि आम्हालासुद्धा ती आवडायची म्हणून मम्मी खूप करायची. आम्हाला खायलासुद्धा आवडायचं. म्हणजे एवढं पातेलंभर जरी केलं तरी आम्ही चार म्हणजे आठ बहिणी आहोत, आम्हाला पुरत नसत, तर <laughs> आम्हाला खूप आवडायचं. <clears throat> आत्तासुद्धा सगळ्यांना आवडतात, जो तो ज्याच्या त्याच्या घरी करतं. आता लग्न झालेत सगळ्यांचे. आणि पापड मस्त भाजून घेतलेले आहेत. ह्या वरण चकल्यांसोबत हा उडीद पापड मला खूप आवडतो, म्हणून पापडसुद्धा मी भाजून घेतलेले नाही, सॉरी भाजलेले नाही, दव तवा एकदम गरम केलेला आणि त्याच्यावर फक्त थोडं असं एका भाजीला आपण टाकतो ना त्याच्यापेक्षासुद्धा कमी असं तेल टाकलेलं आहे आणि पूर्ण पापड त्याच्यातच तळून घेतलेले आहेत. कारण पापड भाजण्यासारखे नव्हते, पापडांचे तुकडे झालेले होते, म्हणून भाजणार कसं काय म्हणून. आणि जास्त तेलात पण तळलेलं, जास्त तेल तेल पण होतं आणि तेलसुद्धा असं म्हणजे जास्त जातं आपल्या शरीरात, म्हणून मग कमी तेलात मी मस्त असे फ्राय करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मस्त सगळ्यांना मी वाढायला घेतलं आणि खूप छान झालेले आहेत वरण चकल्या, बघू शकतो तुम्ही, खूप छान असं टेक्स्चर आहे त्यांचं, लुसलुशीत मस्त आणि खूप छान टेस्ट होती. खरंच सगळ्यांनी आवडीने खाल्ली, सगळ्यांना आवडतं घरात खरंच ही डिश केली तर. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ही डिश आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हीसुद्धा करून बघा, एकदा एकदा केली तर परत परत कराल. तर चला, बाय बाय.